हरे कृष्ण. सगळ्या भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. प्रातःकालीन नामस्मरण सत्र आणि सकाळचं भगवद्गीता पठण या कार्यक्रमात सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाचत आहोत अध्याय 5. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया मीरा सावंत माताजींपासून. स्वागत आहे आपलं माताजी. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
अनम्यूट. मीरा माता अनम्यूट करून बोला. हा बोला बोला.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. मंगलचरण अध्याय 5वा श्लोक 5.7. योगयुक्त विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रिय सर्वभूत आत्मा भूतात्मा कुर्वन् अपि न लिप्यते. तात्पर्य भावार्थ, जो भक्तिपूर्ण कर्म करतो, विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. तात्पर्य, जो कृष्ण भावनेद्वारे भक्तिपथ तो सर्व प्राणी मात्रांना प्रिय असतो आणि सर्व प्राणी मात्र त्याला प्रिय असतात. हे त्याच्या कृष्ण भावनेमुळे शक्य होते. त्याप्रमाणे वृक्षाची पाने आणि शाखा वृक्षापासून निराळ्या नसतात, त्याप्रमाणे अशा मनुष्याला कोणताही जीव कृष्णापासून भिन्न आहे असं वाटणे शक्य नसते. तो योग्य रीतीने जाणतो की वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्याने ते पाणी सर्व शाखा आणि पानांना पुरवले जाते किंवा उदराला अन्न पुरवठा केल्याने अन्नापासून प्राप्त होणारी शक्ती आपोआपच संपूर्ण शरीराला पुरवली जाते. कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य सर्वांचा सेवक असल्याने तो प्रत्येकाला प्रिय असतो आणि प्रत्येक त्या कर्मामुळे संतुष्ट असल्या कारणाने त्याची भावना विशुद्ध असते. त्याची चेतना शुद्ध असल्यामुळे त्याचे मन पूर्णपणे संयमित असते आणि त्यांनी मन संयमित असल्या कारणाने त्याची इंद्रिय सुद्धा संयमित असतात. त्याचे मन त्याचे मन नेहमी श्रीकृष्णावर स्थिर असल्याने तो श्रीकृष्णापासून विचलित होण्याची कधीच शक्यता नाही. तसेच तो आपली इंद्रिय भगवत सेवे व्यतिरिक्त इतरत्र कुठेही मग्न करण्याचा संभव नसतो. श्रीकृष्णाशी संबंधित कथाशिवाय इतर काही ऐकणे, श्रीकृष्णांना अर्पण न केलेला असा कोणताही पदार्थ खाणे त्याला आवडत नाही आणि श्रीकृष्णांचे ज्या ठिकाणी संबंध नाही अशा कोणत्याही ठिकाणी त्याला जाणे आवडत नाही. म्हणून त्याची इंद्रिये संयमित असतात. संयमित इंद्रिये असणारा मनुष्य कोणालाही दुखवू शकत नाही. एखादा विचार, युद्धामध्ये अर्जुन इतका आक्रमक का होता? तो कृष्णा भावनाभावित नव्हता का? अर्जुन हा केवळ वरकरणी आक्रमक होता. दुसऱ्या अध्यायामध्ये पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे, कारण आत्म्याचा कधीच वध होऊ शकत नसल्यामुळे युद्धभूमीवर सर्व उपस्थित व्यक्ती शाश्वत काळासाठी स्वतंत्र राहणार होते. म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये कोणाचाही वध झाला नव्हता, तर प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार केवळ त्याची वस्त्रे बदलण्यात आली होती. म्हणून कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये युद्ध करणारा अर्जुन वस्तुतः मुळीच युद्ध करीत नव्हता, तर तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन श्रीकृष्णाच्या आज्ञांचे पालन करीत होता. असा मनुष्य कर्मबंधनात कधीही गुंतत नाही. हरे कृष्णा.
धन्यवाद. नेक्स्ट.
हरे कृष्ण. 5.8 आणि 9. नैव किंचित करोमीति युक्त मन्येति तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वप्नं श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन् अपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयान्. शब्दार्थ, न नाही, एव निश्चितच, किंचित काहीही, करोमी मी करतो, इति याप्रमाणे, युक्त दिव्य भावनायुक्त, मन्येत मानतो, तत्ववित तत्व जाणणारा, पश्यन पाहताना, श्रवणन ऐकताना, स्पृशन स्पर्श करताना, जिघ्रन वास घेताना, अश्नन खाताना, गच्छन जाताना, स्वप्नन झोपताना, श्वसनन श्वास घेताना, प्रलपन बोलताना, विसृजन त्याग करताना, ग्रहणन स्वीकार करताना, उन्मिशन उघडताना, निर्मिशन बंद बंद करताना, अपि तरीही, इंद्रियानी इंद्रियांना, इंद्रियार्थेषु इंद्रिय तृप्तीमध्ये, वर्तनते ते याप्रमाणे, युक्त असताना, इति याप्रमाणे, धारयान असे समजून. अर्थ, दिव्य भावनायुक्त मनुष्य पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत असला तरी त्याच्या ज्ञात असते की वस्तुतः आपण काहीच करीत नाही. बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रियेच आपल्याला विषयांमध्ये संलग्न आहेत आणि आपण स्वतः त्यापासून अलिप्त आहोत. तात्पर्य, कृष्ण भावनाभित मनुष्याचे जीवन विशुद्ध असते आणि म्हणून तात्कालिक तथा दूरवर्ती अशा कर्ता, कर्म, अधिष्ठान, प्रयत्न आणि दैव या पाच कारणांवर अवलंबून असणाऱ्या कर्माशी त्याला काहीच कर्तव्य नसते, कारण तो कृष्णाच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त असतो. जरी तो आपल्या शरीर आणि इंद्रियाद्वारे कार्य करीत असल्याचे दिसले तरी त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची आध्यात्मिक सेवेची दैवीय सदैव जाणीव असते. भौतिक भावनेतील इंद्रिये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये मग्न असतात, परंतु कृष्ण भावनेमधील इंद्रिये कृष्णाची इंद्रिये संतुष्ट करण्यामध्ये मग्न असतात. म्हणून कृष्ण भावनाभित मनुष्य जरी इंद्रियजन्य भौतिक कार्य करीत असल्याचे दिसला तरी तो सदैव मुक्तच असतो. पाहणे आणि ऐकणे ही इंद्रियाची कार्य आहेत, तर चालणे, बोलणे, उत्सर्जन करणे इत्यादी कर्मेंद्रियांची कार्य आहेत. कृष्ण भावनाभेद व्यक्ती इंद्रियांच्या कार्यापासून कधीच प्रभावित होत नाही. तो भगवत सेवेव्यतिरिक्त इतर कोणतेही कार्य करू शकत नाही, कारण आपण भगवंताचे नित्य दास आहोत हे तो निश्चितपणे जाणतो. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
हरे कृष्णा. सर्व भक्तांना दंडवत प्रणाम. भगवद्गीता 5.10. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगत्यक्ता करोति यः लिप्यते न स पापेन पद्मब्रह्म विमाभिसः. शब्दार्थ, ब्रह्मांनी पुरुषोत्तम श्री भगवंतांना अध्याय समर्पित करून कर्माने सर्व कर्म संगम आसक्ती त्यक्त्या त्याग करून करोती करतो य जो लिप्त ते प्रभावित होतो न कधीच नाही, स तो पापेन पापाने पद्मपत्रम कमळाचे पान युवम प्रमाणे अंबसा पाण्याने. अर्थ, जो व्यक्ती कर्मफल भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शिले जात नाही त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित न होत नाही. तात्पर्य, या ठिकाणी ब्रह्माने म्हणजे कृष्ण भावना होय. भौतिक जगात म्हणजे तीन प्राकृतिक गुणांनी एकत्रित प्रकटीकरण होत होय आणि त्याला परिभाषिक शब्दात प्रधान असं म्हटलं आहे. वेदमंत्र सर्वम हेत ब्रह्म मंडुक्य उपनिषद 2 तस्मा येत ब्रह्म नामरूप न जायते मंडूक उपनिषद 1.2.10 आणि भगवद्गीतेतील 14.3 मम योनिर्मह ब्रह्म विधाने दर्शवतात की भौतिक जगातील सर्व गोष्टी म्हणजे ब्रह्माची अभिव्यक्ती आहे आणि परिणाम किंवा कार्य जरी भिन्न प्रकारे प्रकट झाली तरी ती कारणापासून भिन्नच आहेत. ईशोपनिषदमध्ये सांगण्यात आले आहे की प्रत्येक गोष्ट ही परब्रह्म किंवा श्रीकृष्णाशी संबंधित आहे आणि म्हणून केवळ तेच प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. जो पूर्णतया जाणतो की सर्व गोष्टी श्रीकृष्णाच्या मालकीच्या आहेत व ते सर्व गोष्टीचे अधिपती आहेत आणि म्हणून सर्व गोष्टीचा भगवत सेवेमध्ये उपयोग केला पाहिजे. त्याला पुण्य अथवा पापमय कर्म फलाशी स्वाभाविकताच काही कर्तव्य राहत नाही. विशिष्ट प्रकारचे कर्म करण्याकरता मनुष्याला भगवंतांनी प्रदान केलेल्या शरीराचाही कृष्ण भावनेमध्ये उपयोग करता येतो. ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्यात राहू नये ओले ओले होत नाही, त्याप्रमाणे हे शरीर पाप कर्माच्या कल्मषाच्या अतीत अतीत राहते. भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतात की ती 3.30 मयी सर्वांनी कर्मानी संन्यस्य, सर्व कर्मे मला श्रीकृष्णांना अर्पित अर्पित करा. एकंदरीत निष्कर्ष असा की जो मनुष्य कृष्ण भावना रहित आहे तो भौतिक शरीर आणि इंद्रिय यांच्या संकल्पनेवर आधारित कर्म करतो, परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य आपले शरीर म्हणजे श्रीकृष्णाची संपत्ती असल्यामुळे ते श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये उपयोगात आणले पाहिजे. या या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. प्रभूजी, गीता कोटमिरे माताजी दिसत नाहीत, तर त्यांचा श्लोक पाहिजे तर मी म्हणतो.
वाचू का?
कोण म्हणताय?
मीरा.
वाचा वाचा माताजी.
त्यांचा आवाज क्लिअर येत नाही प्रभूजी, डिस्कनेक्ट होतोय बघा.
हरे कृष्णा, येतोय आवाज?
बोला माताजी.
हरे कृष्णा. अध्याय 11वा, सॉरी, अध्याय 5वा, 5.11. कायेन मनसा बुद्ध्या कैवल्ये इंद्रिये अपि योगिन कर्मे कुर्वन्ति सघन तत्त्वता आत्मशुद्धये. योगी जन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्म करतात. तात्पर्य, जेव्हा मनुष्य श्रीकृष्णाच्या इंद्रियांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कर्म करतो तेव्हा किंवा इंद्रियाद्वारे केलेले.
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. माताजी, मागे खूप डिस्टर्बन्स येतोय, तुम्ही ट्रेन मधून उतरल्यावर वाचा. उमेश प्रभू, कंटिन्यू करा प्लीज.
अध्याय 5, श्लोका क्रमांक 11. कायेन मनसा बुद्ध्या कैवल्यैरपि इंद्रिये कायेन मनसा बुद्ध्या कैवल्यैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगत्यक्त्वात्म शुद्धये. शब्दार्थ, कायेन शरीराद्वारे, मनसा मनाद्वारे, बुद्ध्या बुद्धीद्वारे, कैवलैः शुद्ध इंद्रियैः इंद्रियाद्वारे, अपि जरी, योगिनः कृष्ण भावना भवित व्यक्ती, कर्म कर्मे, कुर्वन्ति ते करतात, संगम आसक्ती, त्यक्त्वा त्याग, आत्म आत्म्याची, शुद्धये शुद्धीकरणासाठी. योगीजन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्म करतात. प्रभुपादांचे तात्पर्य, जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या इंद्रियांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कृष्ण भावनायुक्त कर्म करतो तेव्हा त्याने शरीर, मन, बुद्धी किंवा इंद्रियांद्वारे केलेले कोणतेही कर्म भौतिक कल्मषांपासून शुद्ध होते. कृष्ण भावना भवित मनुष्याने केलेल्या कर्मांपासून कोणतेही भौतिक फल निर्माण होत नाही. म्हणून शुद्ध कर्मे, ज्यांना सामान्यतः सदाचार म्हटले जाते, ती कर्मे कृष्ण भावना भवित झाल्याने सहजपणे करता येतात. श्रील रूप गोस्वामी आपल्या भक्तिरसामृत सिंधूमध्ये 1.2.187 याबद्दल पुढील प्रमाणे सांगतात. इहा यस्य हरेर्दासे कर्मणा मनसा गिरा निखिलास्वव्यवस्थासु जीवन मुक्त स उच्यते. आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने कृष्ण भावना भवित मनुष्य श्रीकृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करणारा या भौतिक जगतात जरी तथाकथित संसारिक कर्मे करीत असला तरी तो मुक्तच असतो. त्याला मिथ्या अहंकार नसतो, कारण आपण म्हणजे हे शरीर नाही, तसेच आपले या देहावर स्वामित्व नाही हे तो निश्चितपणे जाणतो. तो जाणतो की हे शरीर आपले नाही. तो स्वतः तसेच त्याचा देह सुद्धा श्रीकृष्णांच्याच मालकीचा असतो. जेव्हा तो शरीर, मन, वाचा, बुद्धी, जीवन, संपत्ती इत्यादी गोष्टीद्वारे निर्मित आपल्याकडील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या सेवेत समर्पित करतो तेव्हा तो तत्काळ श्रीकृष्णांशी संबंधित होतो. तो श्रीकृष्णांशी अभिन्न आणि देहात्मबुद्धी निर्माण करणाऱ्या मिथ्या अहंकारापासून मुक्त होतो. हीच कृष्ण भावनेची पूर्णावस्था आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सर्व वैष्णवांना दंडवत प्रणाम. अध्याय 5, श्लोक संख्या 14. युक्ता कर्मफल त्यक्ता शांतिमाप्नोति नैष्ठिकम अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. शब्दार्थ, युक्ता भगवत सेवेमध्ये युक्त असणारा मनुष्य, कर्मफलम सर्व कर्माचे फळ, त्यक्ता त्याग करून, शांतिमह पूर्ण शांती, अपनोती प्राप्त करतो, नैष्ठिक्यम निष्ठापूर्ण किंवा दृढ, अयुक्त जो कृष्ण भावना भावित नाही, कामकारेण कर्मफळांचा उपभोग घेण्यासाठी, फले फळामध्ये, सक्ता असक्त आसक्त, निबद्धते बद्ध होतो. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांती प्रदान करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो मज भगवंताशी संबंधित नाही आणि आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफळांचा लोभी आहे, तो बद्ध होतो. श्रील प्रभुपाद यांच्याकडून तात्पर्य. हरे कृष्णा. कृष्ण भावना भावित मनुष्य आणि देहात्म बुद्धीने कार्य करणारा मनुष्य यातील भेद हाच आहे की कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णावर आसक्त असतो, तर देहात्म बुद्धीने युक्त असणारा मनुष्य आपल्या कर्मफळावर आसक्त असतो. श्रीकृष्णावर आसक्त राहून केवळ श्रीकृष्ण प्रित्यर्थच कर्म करणारा मनुष्य निश्चितच मुक्तात्मा असतो आणि त्याला आपल्या कर्मफळाविषयी मुळीच चिंता नसते. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परमसत्याच्या ज्ञानाच्या अभावी अर्थात द्वंद्व भावामध्ये केलेले कर्म हेच मनुष्याच्या कर्मफळावरील आसक्तीचे कारण ठरते. भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत. कृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण सर्व मंगलमय आहेत. म्हणून कृष्ण भावना भावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात, तसेच ती दिव्य असून त्यांना भौतिक कर्मफळ नसते. यास्तव कृष्ण भावना भावित मनुष्याला शांती प्राप्त होते. इंद्रिय तृप्तीकरिता लाभगणतीत गुंतलेल्या मनुष्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णा व्यतिरिक्त इतर कशाचेही अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयत्व आणि शांतीचा स्तर आहे. हे जाणणे म्हणजे कृष्ण भावनेचे रहस्य आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सर्व वैष्णवांना दंडवत प्रणाम. भगवद्गीता 5वा अध्याय श्लोक 13वा. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. शब्दार्थ, सर्व सर्व कर्माणि कर्मे मनसा मनाद्वारे संन्यस्य त्याग करून आस्ते राहतो, सुखम सुखाने वशी संयमित, नवद्वारे नऊ दारे असलेल्या पुरे नगरामध्ये, देही देहधारी आत्मा, न कधीच नाही, एव निश्चितम निश्चितच, कुर्वन् करतो, न काही नाही, कारयन करवितो.
जेव्हा देहधारी जीव आपल्या प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्माचा त्याग करतो तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता नऊ द्वारे असलेल्या या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. प्रभुपादांचे तात्पर्य, देहधारी जीव हा नऊ द्वारे असलेल्या नगरात राहतो. देहाची किंवा देहरूपी नगराची कर्मे प्रकृतीच्या विशिष्ट गुणांद्वारे आपोआपच केली जातात. जीव जरी शरीरावस्थेमुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असल्यास तो शरीरावस्थेच्या पलीकडे जाऊ शकतो. आपल्या श्रेष्ठ प्रकृतीचे विस्मरण झाल्यामुळे तो भौतिक देहाशी तादात्म्य करतो आणि म्हणून तो दुःख भोगतो. कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तेव्हा तो शारीरिक क्रियांपासून पूर्णतया अलिप्त होतो. अशा संयमित जीवनामध्ये जेव्हा त्याच्या विचारामध्ये परिवर्तन येते तेव्हा तो नऊ द्वारे असलेल्या नगरात सुखाने राहतो. ही नऊ द्वारे पुढील प्रमाणे आहेत. नवद्वारे पुरे देही हंसो लेलायते बही वशी सर्वस्य लोकस्य स्थावरस्य चरसच्च. जीवांच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. शरीराला 9 द्वारे असतात, जसे की 2 नेत्र, 2 नाकपुड्या, 2 कान, 1 मुख, 1 गुद आणि 1 उपस्थ. जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो, परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंताशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंताप्रमाणेच मुक्त असतो. श्वेताश्वतर उपनिषद 3.18. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियांपासून मुक्त असतो. हरे कृष्ण.
धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप आभार. विनंती करूया गुरुजींना, त्यांच्या आज आपण त्याच्यावर टिप्पणी ऐकूया. गुरुजी, आपले स्वागत आहे.
हरे कृष्ण. श्लोक नंबर 7. भक्तिमय कर्म करणारा विशुद्ध आत्मा इंद्रिय नियमन करणारा सर्वांना प्रिय असतो व त्याला सर्वजण प्रिय असतात. असा मनुष्य कर्म करीत असूनही कधीच बद्ध होत नाही. कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य जाणतो की झाडाला मुळाशी पाणी घातले की ते सर्व शाखांना पुरविले जाते. अन्न पोटात घेतले की सर्व इंद्रियांना शक्ती मिळते. असा मनुष्य सर्वांचा सेवक असतो, तो सर्वांना प्रिय असतो. कृष्ण भक्त कृष्ण कथा विना काही ऐकत नाही. कृष्ण अर्पण पदार्थच खातो. कृष्ण संबंधी देवालयात किंवा तीर्थस्थानी जाणे हे नियम तो पाळतो, त्यामुळे त्याची इंद्रिये संयमित असतात. श्लोक नंबर 8-9.
दिव्य भावनायुक्त मनुष्य पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, श्वास घेणे, खाणे, हालचाल करणे, झोपणे, श्वसन करणे ह्या सर्व क्रिया मी करीत नाही असे समजतो. बोलताना, स्वीकार करताना, डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रियांचे आपापल्या विषयातील संलग्न आहेत. आपण स्वतः त्यांच्यापासून अलिप्त आहोत. कृष्ण भक्ताचे जीवन विशुद्ध असते, म्हणून तत्कालिक तथा दूरदर्शी अशा कर्ता, कर्म, अधिष्ठान, प्रयत्न आणि दैव या पाच कारणावर अवलंबून असणाऱ्या कर्माशी त्याला काहीच कर्तव्य नसते. कृष्ण भावनावित व्यक्ती इंद्रियांच्या कार्याने कधीच प्रभावित होत नाही. तो भगवत सेवेव्यतिरिक्त काहीच करीत नाही. आपण भगवंताचे नित्य दास आहोत हे तो जाणतो. श्लोक नंबर 10. आपण केलेल्या कर्माचे फळ भगवंतांना अर्पण करून आसक्ती न ठेवता कर्म करणारा भक्त पापाने प्रभावित होत नाही, जसे कमलपत्र पाण्याने स्पर्शिले जात नाही. भौतिक जगतातील सर्व गोष्टी ब्रह्माच्या असून कार्य जरी भिन्न प्रकारे प्रगट झाली तरी कारणापासून अभिन्नच आहेत. प्रत्येक गोष्ट परब्रह्म किंवा कृष्णाशी संबंधित आहे, म्हणून फक्त तेच प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. अखिल अस्तित्वाचे स्वामी भगवंत आहे, म्हणून प्रत्येक वस्तूचा उपयोग भगवंत सेवेत केला पाहिजे हे जाणणारा मनुष्य पुण्य किंवा पापाच्या फळाविषयी विचार करीत नाही. कृष्ण भावनारहित मनुष्य आपले शरीर म्हणजे कृष्णांची संपत्ती असल्यामुळे ते कृष्णाच्या सेवेत उपयोगात आणले पाहिजे या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करतो. श्लोक नंबर 11. योगी लोक आसक्ती त्यागून मन, बुद्धी व इंद्रियांनी जे कर्म करतात ते केवळ भौतिक दोष शुद्धीकरणासाठी असते. कृष्ण भावना भावित मनुष्याने केलेल्या कर्मापासून कोणतेही भौतिक फळ निर्माण होत नाही. अशा मनुष्याला मिथ्या अहंकार नसतो, कारण तो जाणतो की आपण शरीर नसून आपला देहावर मालकी नाहीये. आपला देह श्रीकृष्णांच्या नियंत्रणात आहे. जेव्हा शरीर, मन, बुद्धी, वाचा, जीवन, संपत्ती याद्वारे निर्मित सर्व वस्तू कृष्णार्पण करतो तेव्हा तो तत्काळ कृष्णाशी संबंधित होतो व मिथ्या अहंकारापासून मुक्त होतो. हीच कृष्ण भावनेची पूर्ण अवस्था आहे. श्लोक नंबर 12. निष्ठेने भक्ती करणारा मनुष्य अढळ शांती प्राप्त करतो, कारण तो सर्व कर्मफळ भक्तांना अर्पण करतो. जो असे करीत नाही तो बद्ध जीव होय. परमसत्याच्या ज्ञानाअभावी केलेली कर्म हे मनुष्याच्या कर्मफलावरील आसक्तीचे कारण ठरतात. श्रीकृष्णाविषयी इतर कशाचेही आसक्ती नाही याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयत्व आणि शांतीचा स्तर आहे. हे जाणणे म्हणजे कृष्ण भावनेचे रहस्य आहे.
श्लोक नंबर 13. देहधारी जीव नऊ द्वारे असलेल्या देहरूपी नगराचे कर्मे प्रकृतीच्या विशिष्ट गुणाद्वारे आपोआप केली जातात. जीव जरी शरीर अवस्थेमुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असल्यास तो या शरीर अवस्थेच्या पलीकडे जाऊ शकतो. कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. कृष्ण भावनेचा अंगीकार केल्यावर तो शरीर क्रियापासून अलिप्त होतो. संयमी जीवनात जेव्हा मनुष्याचा विचारात परिवर्तन येते तेव्हा तो नऊ द्वारे असलेल्या शरीररूपी नगरात सुखाने राहतो. नऊ द्वारे कोणती आहेत ते वर्णन केलेलेच आहे. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजी, खूप सुंदररित्या आपण विश्लेषण केलेलं आहे. अजून कोणी काय याच्यावर भाष्य करू इच्छितो त्यांनी कृपा करून हात वर करावे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम. तर आपण जे वाचन करत आहोत आणि आपण रोज हरिनाम जप पण करतोय, सत्संगात आपण येतोय, उठतो बसतोय, नक्कीच आपल्या कार्यपद्धती कार्यप्रणालीत नक्कीच आपण बदलाव आलेला आहे की जेव्हापासून कृष्णा भावनामृत आपण होण्याचा प्रयत्न करतो, आपण झालो नाही अजून कृष्णा भावना भावित, पण नक्कीच आपण ज्या मी प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन बद्दल बोलतोय की सध्या आपण जे पण कर्म जे पण कार्य करण्याचा प्रयत्न करतोय किंवा आपल्या दिवसाची दिनचर्या मला वाटतं अशी असते की जास्तीत जास्त कार्य आपण भगवंतासाठी किंवा भगवंताच्या प्रसन्नतेसाठी किंवा गुरुच्या आचार्यांच्या प्रसन्नतेसाठी करतो, तर आपल्या आयुष्यात नक्कीच खूप बदल होतात. आजचे ज्या श्लोक आपण वाचत होतो की जिथं सांगतात की आपण जे पण कार्य करतो, जे पण कर्म करतो, आपले नियत कर्म करीत आहोत, तर त्याच्यात जर सेंटरला भगवंत असले की हे कार्य आपण भगवंतासाठी करतोय किंवा ती भावनेने करतोय, तर मला वाटतं की आपल्याला एक की आतून जी एक भावना येते, एक फिलिंग येते, ती नक्कीच सगळेजण मला वाटतं की आपण एक्सपिरियन्स करत आहोत की आता सध्या तरी कन्फ्युजन नाही आहे. जसं पहिला श्लोक आज जो वाचलो आपण त्यात सांगितलं की जसं आपण झाडाला मुळाशी पाणी दिलं की सगळ्या झाडाला हे मिळतं, त्याचं पोषण होतं झाडाचं, तसंच आपण जेव्हा भगवंताची चरणी भक्ती करतो तर मला वाटतं की आपण विराट रूपाबद्दलही ऐकले की भगवंतामध्ये सगळे आहेत, तर आपण वाटतं सगळे आपले जे देवी देवते आहेत त्यांचंही आपण उपासना आणि भक्ती करतो. हरे कृष्ण. अजून कोणी काही बोलू इच्छित आजच्या श्लोकांबद्दल? अभय प्रभू, उत्तम पटारे प्रभू, धन्यकुमार विभूते प्रभू, हरे कृष्ण. आणि इतर भक्त जे आहेत उपस्थित, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आजच्या सत्रात आपण इथं थांबणार आहोत. श्रीमद भगवद गीता की जय. His divine grace A.C. Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समवेत भक्त वृंद की जय. आजच्या.